नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. दोनच दिवसापूर्वी म्हणजे एक मेला हा व्हिडिओ पोस्ट केला होता. कोणाचा जीव जाण्याची वाट बघताय का असं प्रश्नचिन्ह टाकून प्रश्न उपस्थित केला होता आणि सोशल मीडियावर म्हणजे फेसबुकवर, इंस्टाग्रामवर आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ मी प्रसारित केला होता. बांधकाम अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष होतं आहे. जैतापूरच्या खाडीपुलावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत, ते धोकादायक आहेत. विशेषतः महिला भगिनींना या खड्ड्यांपासून धोका होऊ शकतो, दुचाकीस्वार पडून एखादा अपघात होऊ शकतो, त्याची तुम्ही वाट बघताय का असा प्रश्न विचारून हा व्हिडिओ मी पोस्ट केला होता आणि त्याची दखल सार्वजनिक बांधकाम खात्याने घेतलेली आहे. आज तीन तारीखला दुपारी हे खड्डे बुजवण्याचं काम सुरू झालं आहे, त्याबद्दल त्यांचे आभार मानण्यासाठी हा व्हिडिओ मी पुन्हा एकदा पोस्ट करत आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी स्वतः जातीनिशी या खाडीपुलावर उपस्थित होते आणि ते खड्डे बुजवून घेत होते, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. त्यांनी दखल घेतली आणि आपले सर्वांचेही आभार. आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर केला, त्यांच्यापर्यंत हा त्वरित पोचला आणि त्यांनी दखल घेत हे खड्डे बुजवण्याचं तात्पुरतं का होईना हे खड्डे बुजवण्याचं काम केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचेही खूप खूप आभार. त्यासाठी हा व्हिडिओ मी पुन्हा एकदा पोस्ट करत आहे. आज सकाळी नेहमीप्रमाणे मी माझ्या कामासाठी फील्डवर निघालो होतो, तेव्हाच समजलं होतं की बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांकडून त्या व्हिडिओची दखल घेतली गेली आहे आणि आज हे खड्डे बुजवले जाणार आहेत. पण दुपारपर्यंत हे काही खड्डे बुजवले गेले नव्हते. सायंकाळी मी जेव्हा पुन्हा फील्डवरून आलो चारच्या सुमारास, तेव्हा बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हे खड्डे बुजवण्याचं काम सुरू सुरू होतं. डांबर आणि खडी टाकून तात्पुरत्या स्वरूपात का होईना पण हे धोकादायक खड्डे बुजवण्याचं काम अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली केलं जातं आहे, हे पाहून बरं वाटलं. सार्वजनिक ठिकाणी काही चुकीचं किंवा गैर दिसत असेल तर संबंधित अधिकाऱ्यांना किंवा संबंधित विभागाच्या कर्मचाऱ्यांना हे निदर्शनास आणून दिलं पाहिजे. सोशल मीडिया हे एक चांगलं हत्यार आहे, ज्याच्या माध्यमातून आपण चुकीच्या किंवा गैर दिसणाऱ्या गोष्टी संबंधित विभागापर्यंत पोहोचवू शकतो आणि त्याचा रिझल्टसुद्धा चांगला मिळतो. प्रत्येकाच्या हातात आज मोबाईल आहे, त्या माध्यमातून ही जी गोष्ट आहे ती आपण त्या संबंधित विभागापर्यंत पोहोचवू शकतो, त्याची दखल घेतली जाते. सुमारे एक महिन्यापूर्वी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी माझं बोलणं झालं होतं. त्यांनी देखील लवकरात लवकर हे खड्डे आम्ही बुजवतो असे सांगितलं होतं, पण एक महिना उलटला तरी या खड्ड्यांकडे लक्ष दिलं नव्हतं. अखेर मला नाईलाजास्तव महाराष्ट्र दिनी व्हिडिओ पोस्ट करावा लागला आणि आपण दोनच दिवसात याची दखल घेत हे जे खड्डे होते, धोकादायक खड्डे होते, ते बुजवलं. त्याबद्दल सार्वजनिक बांधकाम विभाग राजापूरचे खूप खूप आभार. आपल्या भागातही काही अशा छोट्या छोट्या समस्या असतील आणि दुर्लक्ष केले जात असेल तर सोशल मीडियाचा वापर करून आपण नक्की त्या संबंधित विभागांना जाग आणू शकतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करा आणि पाहत राहा लय भारी कोकण.
ज्या व्हिडिओची दखल घेत हे खड्डे बुजवले गेले तो व्हिडिओ नक्की काय आहे त्याची ही झलक आहे आणि तो व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण पाहायचा असेल तर लय भारी कोकण या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तो व्हिडिओ उपलब्ध आहे किंवा याच व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंकसुद्धा आपल्याला देत आहे. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंकवर क्लिक करा आणि तो व्हिडिओ काय होता हे नक्की बघा.